हे पहा, हे चार इंचाची पट्टी घेतली आणि हे चार इंचाची. एकदम सिंपल आणि सोपं नाजूक लटकन आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी पहा मी असं त्रिकोणी घडी मारून घेतली. त्यानंतर अशी टिप मारायची याला कडेकडेला. हे पहा, हे निसटतं ना म्हणून टिप मारून घेतली मी. त्यानंतर हे लटकन आपण इथं ठेवून आहे ना, हे पण निसरडा कपडा आहे म्हणून आधी आपण इथं शिवून घेऊ. लटकन शिवून घेतलंय नॉट दोरी. त्यानंतर हे असं कोण्यावर कोणे ठेवायचे. हे पहा असे कोण्यावर कोणे ठेवून आता परत असं फोल्ड करायचं आणि अशी टिप मारायची. हे पहा, एकदम छान आणि सुंदर नाजूक लटकन दोरी तयार होते आणि वेळ पण नाही लागत याला बनवायला. आणि हे एक्स्ट्रा आपण कट करून टाकू. आणि हे पहा, आणि हे पहा किती सुंदर लटकन तयार झाले. असंच आपण दुसरं पण तयार करून घेतलंय. आणि हे पहा किती सुंदर लटकन डिझाईन तयार झाली आहे नाजूकमध्ये. आवडलं तर नक्की ट्राय करून पहा. Thank you.